लाल कॉस्ट्यूम अक्षय मगर सुरू करा. आणि यानंतर दत्तात्रय दरकार लाल कॉस्ट्यूम विरुद्ध सुनील बहिरवाल निळा कॉस्ट्यूम. त्यानंतर जी कुस्ती होईल नवमेश पिंपळे लाल कॉस्ट्यूम विरुद्ध विजय सुरडे निळा कॉस्ट्यूम. आणि 79 किलो नंतर 125 किलो वजन गटातील दोन कुस्त्या होतील. 125 किलो वजन गट तयारीत राहा.
Shri Dayanand Sutar, MSPG कार्यालयीन ऑफिसर यांचा पण कुस्ती मैदानात आगमन झालेलं आहे. यांचा सहर्ष स्वागत. दयानंदजी सुतार.
79 किलोच्या या कुस्तीनंतर 2 कुस्त्या होतील आणि त्यानंतर 125 किलो या वजन गटातील 2 कुस्त्यानंतर 125 किलो वजन गटातील 2 कुस्त्या होतील. 79 किलो वजन गटाच्या या कुस्तीनंतर 2 कुस्त्या होतील आणि त्यानंतर 125 किलो वजन गटातील 3 कुस्त्या होतील. श्रीनिवास नागर लाल कॉस्ट्यूम, रिहाना अगरवाल अगवाल निळा कॉस्ट्यूम, अभिषेक पाटील लाल कॉस्ट्यूम, मनोज राऊत निळा कॉस्ट्यूम, शुभम जाधव लाल कॉस्ट्यूम आणि राजेंद्र तागड निळा कॉस्ट्यूम. तयारीत राहायचं 125 किलो. या कुस्त्यानंतर 2 कुस्त्या आहेत. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम परिधान केलेला अक्षय मगर विजयी, सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला, दत्तात्रय दरकार लाल कॉस्ट्यूम आणि सुनील बहिरवाल निळा कॉस्ट्यूम, चला पटकन आतमध्ये. आणि त्यानंतर तयार राहायचंय नवमेश पिंपळे लाल कॉस्ट्यूम विरुद्ध विजय सुरडे निळा कॉस्ट्यूम. आणि या 2 कुस्त्यांनंतर 125 किलो वजन गटातील पुकारलेल्या 3 कुस्त्या होतील. 125 किलो वजन गटातील तीनही कुस्त्यांच्या कुस्तीगिरांनी.